या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur.
Bharat Pakistan दरम्यान वाढत असणाऱ्या तणावामुळे केंद्र सरकारने 7 मे रोजी मॉक ड्रिल करण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाने या संदर्भात आदेश काढले आहे. या दरम्यान हल्ल्यापासून वाचण्यासाठी नागरिकांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. त्यासाठी देशभरातील 244 जिल्ह्यामध्ये मॉक ड्रिल होणार आहे. देशात यापूर्वी 1971मध्ये मॉक ड्रिल करण्यात आले होते. सोलापूर जिल्ह्यात होणार का मॉक ड्रिल? कोणकोणत्या जिल्ह्यात होणार मॉक ड्रिल पाहूया. मॉक ड्रिल देशातील 244 सिव्हिल डिफेन्स डिस्ट्रिक्ट, नागरिक सुरक्षा जिल्हेमध्ये होणार आहे. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील नागरिकांना सुरक्षा नीती आणि नागरिक सुरक्षा उपायासंदर्भात जागरूक करण्यासाठी मॉक ड्रिल घेण्यात येणार आहे. या संदर्भात नागरिक सुरक्षा अधिनियम कायदा 1968मध्ये संसदेत संमत करण्यात आला होता. कसे वाजवतात युद्धाचे सायरन? आपत्कालीन परिस्थितीत सायरन वाजवले जातात. या सायरनचा आवाज खूप मोठा असतो. 2 ते 5 किलोमीटरपर्यंत त्याच्या आवाजाची रेंज असते. 120 140 डेसिबलपर्यंत त्याचा आवाज असतो. त्या आवाजात एक सायक्लिक पॅटर्न असतो. आवाज हळूहळू वाढते, त्यानंतर कमी होत असते. सायरन वाजल्यावर काय करावे? सुरक्षित स्थळी जाऊन थांबवावे. 5 ते 10 मिनिटात सुरक्षित स्थळी पोहोचा. सायरन वाजल्यावर घाबरून जाऊ नका. सायरन वाजल्यावर उघड्या जागेपासून दूर व्हा. घर आणि सुरक्षित इमारतीमध्ये जाऊन थांबा. TV, radio, सरकारी अलर्टवर लक्ष द्या. अफवावर विश्वास ठेवू नका. सरकारच्या निर्देशावर लक्ष द्या. सायरन कुठे कुठे वाजणार ते पाहूया. यामध्ये सरकारी भवन, प्रशासकीय भवन, पोलीस मुख्यालय, फायर स्टेशन, सैन्य ठिकाणे, शहरातील मोठे बाजार, गर्दी असणारे ठिकाणे. सिव्हिल मॉक ड्रिल कोण कोण? यामध्ये जिल्हाधिकारी, स्थानिक प्रशासन, civil defence warden, police, home guard, college शाळेतील विद्यार्थी, राष्ट्रीय कॅडेट कोर्स NCC, राष्ट्रीय सेवा योजना NSS, Nehru युवा केंद्र संघटन NYKS अशा ठिकाणी सायरन वाजवण्यात येणार आहे. यामध्ये सोलापूर जिल्ह्याचा समावेश नाही आहे.